नमस्कार मित्रांनो, मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलमध्ये मी नसिर पठाण आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गौतम पब्लिक स्कूलमध्ये काय विशेष घडणार आहे ते बघूया. चला तर आपण भेटूया शाळेचे प्राचार्य माननीय नूर शेख सर यांना. आपण त्यांच्याशी संवाद साधूया की त्यांच्या शाळेमध्ये आज काय विशेष उपक्रम आहे. नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार. आज गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी गौतम पब्लिक स्कूलमध्ये गणपती बसवण्यात आलेला आहे. यावर्षी शाळेचे फिजिकल डायरेक्टर मिस्टर नीलक व त्यांच्या सौ भगवती यांच्या हाताने गणपती बसवण्यात आलेला आहे आणि 10 दिवस आता हे प्रोग्राम चालतील आणि असे प्रोग्राम शाळेमध्ये ऑर्गनाईज केले जातात, जेणेकरून ज्याच्यातून मुलांना चांगलं ज्ञान मिळेल आणि हे 10 दिवस त्यासाठी शाळेसाठी फार उत्साहाचे राहतात आणि सर्व मुलं उत्साही राहतात. यावर्षी गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने पार पडेल आणि आमची गणेश कमिटी जी आहे ते चांगलं काम करेल अशी अपेक्षा मॅनेजमेंटच्या वतीने करतो.
धन्यवाद सर. चला तर मित्रांनो, बघूया आज गणेश चतुर्थीनिमित्त गौतम पब्लिक स्कूलमध्ये जी गणेश मूर्ती स्थापित होणार आहे. इकडे पण बघा, सुंदर सुबक अशी रांगोळी इथे काढलेली आहे. फायनल टच रांगोळीचा दिला जातोय.
या पटकन लवकर.
त्याच्यामध्ये काय करायचं?
संसाराचे सागरात कधी
मॅडम, मॅडम.
वा.
आणि त्याचबरोबर जी मूर्ती आपण स्थापित केलेली आहे तिला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही व्हिडिओ काढल्याबद्दल तुम्हाला प्रसाद या हातात घ्या, प्रसाद उजव्या हातात.
धन्यवाद मॅडम. एक मिनिट, मूर्ती मला मूर्ती दाखवायची.
हे ठेव तिथं.
ही सुंदर अशी मूर्ती आपण स्थापित केलेली आहे. आपण बघू शकता, परवा आपण गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आपल्या शाळेत आयोजित केलेली होती आणि त्यातलीच ही मूर्ती जी आपले कला शिक्षक श्री चव्हाण सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान बनवून दाखवलेली होती, ती मूर्ती आज आपण इथे स्थापित केलेली आहे. काही विद्यार्थ्यांनी बनवलेल्या मूर्ती पण आपण इथे स्थापित केलेल्या आहे. आज गणपती बाप्पाच्या त्या शाडू मातीच्या ज्या आपण कार्यशाळा घेतली होती त्या कार्यशाळेतील या सर्व मूर्त्या आहे. आपण बघू शकता किती सुबक, सुंदर आणि मनमोहक अशा या मूर्ती आहेत. छान.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज महाराजमाधिपत्यमेव समंत पर्यायिषात सार्वभौम सर्वायुष अन्नदा परावदात प्रिय समुद्र पर्यंताय मरुतोषाव संगृहे अवीक्षितस्य काम प्रेर्विश्वे देवो सभासदति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय गणपती बाप्पा मूर्ती आला रे आला, आला रे आला.
मग ते नाव घ्यायचं काय?
माईक हा ना यार,
माईक गेला ना, माईक गेला.
तुम्हाला एकदा मोदक देतो, मग मोदक देतो नाही का तुम्हाला? नाही नाही.
त्यांचं नाव घेऊ नका बरं का, नाही तर मग.
चलो, प्रसाद आहे.
आता काय, आता ते नाव घ्यायचं सगळ्यांना माहिती.
काय द्यायचं
तुम्ही मॅनेज करा, मी
आता काय राहिलं आपलं? काय नाही. ए, पोरगा कोणी या खांदा
भाऊ आहे ना, हा, घ्या ना.
नमस्कार. ते माणसाल निलक सरांनी मग नंतर नाव बिव काय ते सगळं घेतो. हा, मोदक खाऊन त्याच्याकडे याच्याकडे हे मॅडमला दे सगळ्याला.
बघा, मोदक खाताना इकडे बघा.
माईक द्या माईक.
हा, खा खा.
तुमचा उपक्रम संपला का? मला तोंडपाठ झालेला आहे.
खातानी खातानी अजून एक घ्या. बहिणीच्या माग दिस.
बोलायला लावू नका, गणपती समोर भांडण होईल. आला का?
काहीच ठेवत नाही, आपण सगळं आता आता रीत नका आणि आता तुम्ही काय
हे घेऊ मी. Thank you.
ए ए, मारा फेकन.
आज गौतम पब्लिक स्कूलमध्ये गणेश जयंतीनिमित्त गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. आपण बघतोय की किती आनंदाचं वातावरण आपल्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्याला बघायला मिळतंय. मुलं आनंदी आहे आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि शाळेचे प्राचार्य.
आपण इव्हिनिंग आरती, मॉर्निंग आरती आता अशी मॅसेज येते.